आपल्याला आहे ना फक्त आहे ना एक कागद आणायचा एवढा, तिथून एवढ्या साईजचा आणि तिथपर्यंत आणायचं फक्त. ते आणल्यानंतर पत्रा मारू इथं 5 वाजता. तो आपला तर म्हणून काय म्हणला तर
मला स्कूलला जा, शाळेत दे आणि लगेच झोप.
हा हा लगेच झोप. आणि जेवायला सांगितलं का म्हणा? नाही सांगितलं का?
हळूहळू तिरकं गेला ना त्या मध्येच फाटत आहे.
गवताची आहे ना कुट्टी गेली ती आम्ही, पण अख्खं गवत वाळलंय आता राव. हे वास नाही मारीत पण गावात, पण वाळलंय सगळं राव. त्याच्यात आता हिरवं मिक्स केलं ना मग चारता येईल आपल्याला ते. आणि नंतर मग कडवा टाकून दिला ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आहे ना एक 12 वाजल्या, जस्ट आलो मी आपल्या हॉटेलवर डायरेक्ट. आपल्याला आहे ना फक्त आहे ना एक कागद आणायचा एवढा, तिथून एवढ्या साईजचा आणि तिथपर्यंत आणायचं फक्त. ते आणल्यानंतर पत्रा मारू इथं 5 वाजता. तो आपला नितीन भाई येईन, पत्रा मारून जाईन. आणि उद्या पेंट मारू भैया. आज आहे ना ओ हे हे ओ हे खड्डा आहे ना हे साईड हे बुजून टाकतो आज.
हा इथे.
ओय पुढं पण आहे आणि ओय इथं बांधून घेऊ. ओय ओय बारीक आहे ना, ओय इथं माल टाकून देऊ असं लेवलला. क्रशर सिमेंट आहे आपल्याकडं, लय नाही वेळ लागणार याला. ट्यूबलाईट आहे ना आपल्या ऑफिसमध्ये? ट्यूबलाईट
ट्यूबलाईट नाही राव, मग बघितलं नाही.
ट्यूबलाईट आपण आणलेले आहे,
काय बघू राव, ट्यूबलाईट असेल राव.
ट्यूबलाईट आणलेलं आहे आम्ही, सगळं आणलेलं आहे. ट्यूब जवळपास आपल्या 3-4 असतील शिल्लक.
ट्यूबलाईट
हा एक लावली तेव्हा तिथं त्यांनी. हा 3-4 शिल्लक असणार आहे,
हा असेल असेल असेल. हा
आहे ना. त्यांना फक्त आपल्याला ना कागद टाकायचा आहे. कागद टाकून आहे ना तिथे खड्डा आलाय ना, नाही का, काय आलंय नेमकी ती फरशी फुटलेली आहे, तिथं माल टाकून प्लेन करायचंय. आणि आपल्याला आहे ना 5 वाजता त्यांनी नितीन भाईला घेऊन यायचंय. तो पत्रा बित्रा जॉईंट मारून देईल आपल्याला अख्खे. मग आणि उद्या पेंटिंग करून टाकू सगळी. मग सगळे पत्र मारले ना, पेंटिंग एकदम प्रॉपर होईल व्यवस्थित. हो त्याचा जुगाड लावतो काहीतरी. आपल्याकडे कागद आहे ना असला होता बरं का, मग मी काळा कागद घेऊन आलो एक चांगला प्लास्टिकचा, 10-12 बाय 30चा घेऊन आलोय. होऊन जाईन आपल्यात. अरे पेंट्या वाळल्याच रे, नाही खाल्ले यांनी. सकाळची ती कुठेच खात नाही राव लई. सकाळी मी गवत टाकून दिलं, तो वांडा पुढे एक पेंट कापून टाकली होती तरी नाही खाल्ली. गवताची ना कुट्टी गेली ती आम्ही, पण अख्खं गवत वाळलंय आता राव. हे वास नाही मारीत पण गावात, पण वाळलंय सगळं राव. याच्यात आता हिरवं मिक्स केलं ना मग चारता येईल आपल्याला ते. आणि तोवर मग कडवा टाकून दिला तिघांना आणि त्याने दावणीतलं सगळं जमा केलं याच्यात. मग सकाळी एक पेंडी खोलली तेव्हा अशी थोडी तिथं या की खराब झालेली आहे. आता हे दोन्ही टाकून द्यायला लागेल. आत बाहेर करायला चांगलं गोटा वाळतो अख्खा. सकाळी मी ना खिडकी बिडकी ओपन करून गेलतो आणि मागलं पण ओपन केलं होतं. ओके घे बाहेर काढ, ताडपत्र टाकून देऊ अख्खी, अडचण नाही येणार मग काय. नेमका पाऊस येतोय रे बारीक बारीक.
जा ना तिकडे नाही येत.
हळूहळू तिरकं गेला ना त्या मध्येच फाटत डायरेक्ट.
हा एंडला तेव्हा दगड टाकून द्यायचा. आणि कागद दिला आम्ही वरचा सगळा टाकून अख्खा पूर्ण कागद टाकला आणि दोन्ही साईडनी 12 बाय 30 चांगला होता. आता आम्ही झालो मिस्त्री, दादा मिस्त्री.
हे काय केले?
हा जाऊन चल.
शिरा नाव शिरोली घाटात जाईल डायरेक्ट.
नाही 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 शिरवली नाही नाही
नाही नाही,
अरे 100% नाही.
100% हा.
एवढं टाकायचं पण बाकीकडे करायचं मग. बिगारी मिस्त्री सगळे आम्ही जाता.
अरे बस काय यार.
यूपी बिहार लाए लूट के.
1 hour later.
तर आता एक 3 वाजल्यात. आता सगळं हॉटेलचं काम झालं आमचं. मिस्त्री झालं, <laughs> मिस्त्री झालं तो मिस्त्री इकडे लेबर आम्ही झालतो. बाकी भैयाला गेलता रे वाडप्या वाडा माल वाडा भैया होता.
मसाला भैया मसाला
भैयाचं काम निघालं का नंतर.
थकून गेला.
आता आहे ना आपल्याला ना मका कोरमा, सॉरी मका चुन्नी आणि गव्हाचा भुसा आणायचा गोड्याला. ते दोन आपले आयटम संपलेले.
कोरमा आणि चुन्नी घेतली एक एक पोत. जवळपास आहे ना इथं 2500 रुपये पडले. त्यांनी लगेच क्विक मध्ये टाकून दिलं. हो, इथं मागं गोडाऊन त्यांचं लगेच. इथे गाडी लावली ना, लगेच दाखला लगेच भेटते टाकून. जवळजवळ आहे ना आंबोन आहे ना, संपलं तरी लगेच भेटते इथं. आणि हेच आंबवण खायचं काय आपण 8-9 महिने झाले आम्ही हेच आंबवण चारतोय आणला आपल्या वासरातला. घेतल्यापासून हेच आंबवण चालू आहे. एकदा दुसरा शानपणा केला होता आम्ही जास्त टाकण्याचा, <laughs> तेवढा 4,500 रुपये खर्च आलता.
जिरली जिरली आमची जिरली.
जिरली तेव्हा पण. हो, इथे लगी आप्पा भोसले धंदा केला ना आपण तेव्हा 4,500.
ॲप्सो.
बनाचे पोते आणलेत आम्ही, आता हे खाली करायला लागन राव. गेट उघडून आहे ना ठेवू. पाऊस कापड हे आख फाटलं रेड्या. अरे ते आपल्याकडे वर आहे ना कागद, तो आण ना. होय, त्यावर टाकून देऊ. म्हणजे कडबा परत भिजाय रे आपला. खाल्लं का नाही राव? नाही खाल्लं कडबा. 5:30 झाले बाई. गोठ्यातलं अख्खं उरकलं, तिथलं शेण दाडून काढलं आणि साफसफाई केली, फार कोपऱ्यात लावलं इथं. आणि आंबोण्याच्या टाकून दिलं सगळं. ते बॅरलमध्ये आपण नवीन आणलं ना एक, त्यात एक एक टोप गेली का नाही? नाही, यांना आहे ना आत घेऊन आहे ना आंबा बिंबा ठेवून द्यायला पाहिजे. सकाळी यांनी ना ते हिरवं काहीच नाही खाल्लं कुट्टी. मग काडबा टाकला होता यांना मी. काडबा पण नाही खाल्ला रे. या ठोकाळा काडबा काडबा ठेवीत नाही, याने पण ठेवलाय. हो. हे गुडघ्या टाकाय पाहिजे काडबा डायरेक्ट.
त्यांना आहे ना खायला प्यायला टाकलं, पाणी टाकून आंबण पण चारलं. हे साफसफाई साफसफाई गेली, आतली पण केलीच होती आधी. हे काय पेंड टाकले ना, मग कडबा टाकून दिला कुट्टी. आता पुन्हा सांग आला तू?
मी साले
तू एकटाच आला का? कस काय आला तू एकटाच?
चप्पल घालून घालून.
खुन्नस तुला काय म्हणतो? खुन्नस काय म्हणून नाही. याचं नाव काय सांग, याचं नाव काय?
खुन्नस लक्ष्मी भीमा.
हा, आणि आपला मुन्ना कुठे? इकडे दाखव मला, दाखव इथं कुठे आहे, दाखव मला चित्र कुठे आहे याचं, कुठं आहे?
दे बाप्पाचं होतं.
इकडं इकडे येऊन दाखव, इकडे या, इकडे या, चल दाखव मला, बघू, मला माहीत नाही कुठं आपला मुन्ना कुठं आहे? या मुन्ना आपला.
खुन्नस.
हां, तर मुन्ना काय म्हणला आता?
मला स्कूलला जा, शाळेत दे आणि लगेच झोप.
हा हा, लगेच झोप. आणि जेवायला सांगितलं का मुन्नानी? सांगितलं का?
हसते कशाला?
कशाला? स्कूलमध्ये काय शिकवलं तुला? स्कूलमध्ये हात मोडीन नको.
हातच मोडीन.
हात हात हे होईन. चल आपल्या जायचं घरी आता, दूर करा. हा कडबा खाल्लाच नाही त्यांनी. हे कडबाचा नेमका आहे ना काळा पडलाय नाही का पावसाने जरा पाणी लागून, मग कुणीच नाही खाल्ला. मी म्हणलं कुठेच टाकले सगळ्यांना, तिघांना. उद्या आपली मका येईन. उद्या कडबा कुट्टीवाल्याला विचारला आता मग मी, ते म्हणले मका उद्या येईन. मग आजचा तर गेला, सकाळी परत आला, आपल्याला कडबा टाकायला लागेल. मग उद्या असू मका आणू मग. पण परवा आपल्याला ते पोरांना आणता येईल 4 रुपये किलोनी, त्याच्याकडून टाकून घ्यायची. कारण ह्या कुट्टीवाले का 6 रुपये किलोनी आजच्या. आज आपण त्याच्याकडून आणलं ना हे आंबवण, ते 6 रुपये किलो होऊन जातात, म्हणजे 2 रुपयाचा फरक पडतोय फुकट. 700-800 आणून घेऊन येऊ. 700 जरी आणली तरी 1400 रुपये कमी होते. आम्ही जाळ करून लगेच जाऊ. हा, होय, कडबा टाकून देऊ, हे कडबा जाळून टाकू बा. थांब 5 मिनिटं बाळा.
उघडू का? उघडू.
चला दूर झाला का आता? मच्छर सगळे निघून जातील बाळा, माहिती का?
असं असं करल्यावर.